तर हॅलो फ्रेंड्स, आज ना सकाळपासून मी काही शूट केलं नाही आणि मूडही नव्हता तसा माझा आज काही शूट करण्याचा. चला तर म्हटलं आता इव्हिनिंग झाले, I think साडेचार वाजलेत आणि म्हटलं चला तर आता स्वयंपाकाला लागूया, कारण प्रियांश गेला आहे ट्युशनला, परत तो आल्यावर मला काहीच करू देत नाही, म्हणून म्हटलं स्वयंपाक तरी ॲटलिस्ट करून घ्यावं. चला तर मी आज मला बनवायची शिमला.
तर आजच्या दिवसाची सुरुवात छान अशी कांदे पोहेनी केली. त्यानंतर ते दिवसभर मी काही शूट केलं नाही. इव्हिनिंगचा टायमिंग होता, स्वयंपाकाचा पण टाईम झाला होता. त्यानंतर मी भांडे वगैरे लावून घेतले आणि घेतला स्वयंपाक करायला.
आज आपल्याला करायची शिमला मिरचीची भाजी आणि ही मी भाजी कशी करणार आहे तुम्हाला पण दाखवते.
स्वयंपाकामध्ये आज मला शिमला मिरचीची भाजी, वरण भात आणि चपातीच करायची.
चला तर बघूया रेसिपी आपण. तोपर्यंत मी माझे भांडे लावून घेते. ओके.
त्यानंतर मी घेतलं पीठ मळायला. पीठ मळून घेतलं. पीठ आपलं आपण ना छान असं कस लावून मळायचं, त्यामुळं ना आपल्या पोळ्या सॉफ्ट अशा होतात आणि मऊसूदही राहतात. छान पीठ मळून वगैरे घेतलं आणि मग
पीठ छान असं मळून घेतलं ना सॉफ्ट, आणि थोडंसं ना कस लावून पीठ मळायचं जे त्याच्यामुळे आपल्या छान अशी चपाती होते.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day.
उगाच असं असं नाही करायचं काही, उगाच कसं पण नाही मळायचं. आणि मग म्हणायचं चपाती माझी का कडक होते कडक होते. छान त्याला असं भिजवायचं, असं ठेवायचं आपण
Whispering pines, secrets untold.
चला तर आपण आता शिमला मिरची कट करून घेऊ. चला तर मग आपण पहिले शिमला मिरची कट करून घेऊ.
शिमला मिरची वगैरे कट करून घेतली आणि शिमला मिरचीची भाजी करायची होती मला, त्यामुळं छान अशी शिमला मिरची कट करून वगैरे घेतली.
इथल्या तेल काढून टाकणार कारण मला बिया नाही आवडत.
आणि मी एकदम सिंपल पद्धतीने शिमला मिरचीची भाजी बनवते, ज्याच्यात काही तामझाम नसते.
आता ही शिमला मिरची कट करून घेतली.
शिमला मिरची कट करून घ्यायची, प्लेटमध्ये टाकून घ्यायची, त्या त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं, लाल मिरची, हळद पावडर हे सगळं टाकायचं आणि कढईमध्ये तेल टाकायचं, जिरं मोहरी टाकायचं आणि डायरेक्ट ती शिमला मिरची जे आपण सर्व साहित्य त्या शिमला मिरचीवर टाकून घेतले ते सगळं कढईत टाकून द्यायचं आणि शिजायला ठेवून द्यायची.
शिमला मिरची कट करून घेतली आणि मग तुम्हाला आणि ही भाजी आपल्याला वाफेवरच करायची आहे, त्यामुळे भाजीला पाणी वगैरे टाकायची गरज नाही. हे पेटलेली गॅस थोडंसं सकाळी माझ्या भाजीला तेल जास्त झालं होतं ना, त्यामुळे मी तेल काढून ठेवलं.
एकदम सोप्या पद्धतीची शिमला मिरचीची भाजी आहे आणि चवीला तर खूप छान लागते.
एक पळी
तुम्ही पण एकदा करून बघा अशा प्रकारे शिमला मिरचीची भाजी, आणि आवडली तर मला कमेंटमध्ये सांगा.
त्यानंतर आपल्याकडे असेल नसेल ते मसाले टाकायचे.
आणि छान अशी भाजी फ्राय करायची आणि शिजायला ठेवून द्यायची. त्यानंतर मला डाळ भात पण करायचं होतं. मी डाळ भातीचं कुकर लावून घेतलेलं. आणि हे बघा आपली शिमला मिरचीची भाजी किती छान दिसते आणि खायला तर एवढी टेस्टी झाली होती. आणि मग मी कुकर लावलं आणि डाळीला फोडणी देण्यासाठी इथे मी टोमॅटो वगैरे कट करून घेतला. मी डाळीमध्येच शिजतानीच टोमॅटो, हिरवी मिरची वगैरे टाकते, त्याने आपलं जी डाळ असते ती खूप छान होते आणि टेस्ट पण खूप छान लागते. त्याच्यातच टोमॅटो आणि हिरवी मिरची टाकून घ्यायची आणि डाळ भात शिजून घेतला. डाळ शिजल्याच्या शिज शिजल्याच्या नंतर मी त्या कुकरमधनं काढून घेतली, त्याला छान हटून वगैरे घेतलं आणि दुसऱ्या एका पातेल्यामध्ये तेल गरम व्हायला ठेवलं. त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण वगैरे टाकून छान अशी फोडणी दिली डा डाळीला. हे पण डाळ खूप टेस्टी आणि चवदार लागते खायला. तुम्ही पण अशी डाळ एकदा करून बघा. आणि डाळीला फोडणी वगैरे दिल्याच्या नंतर मी दिवाबत्ती करायला घेतली. हे बघा डाळ किती छान दिसते. तर ठीक आहे, दिवाबत्ती के करायला घेतली, देवाला दिवा वगैरे लावलं, दिवा वगैरे अगरबत्ती लावली, तुळशीला वगैरे दिवा लावला, तुळशीला दिवा वगैरे लावून घेतला आणि जे स्वयंपाकाची भांडी वगैरे पडली होती ती भांडी वगैरे घासून घेतली आणि मग गरम गरम चपात्या केल्या आणि असं संपला माझा दिवस. Thanks for watching. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
फायनली सगळं काम झालं, स्वयंपाक केला सर्व, स्वयंपाक वगैरे करून घेतला, भांडी वगैरे घासून घेतली, दिवाबत्ती केली आणि असं संप आत्ता माझं मी फ्री झाले कामामधनं आणि असं संपला आजचा दिवस. Thanks for watching. ल व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.